नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास पुढील प्रोममध्ये ज्याने भावनाला समजावते, भावना सिद्धूबरोबर जायला लगेच तयार होते. पण आता सिद्धूला डॉक्टरला पण मॅनेज करावं लागतं. तो आता बँडेज बांधतो आणि घरी जातो. त्याला अशा अवस्थेत बघून सगळेच घाबरतात. संपत म्हणतो, तुला किती वेळेस सांगितलं सावकाश गाडी चालव, सावकाश गाडी चालव, आता काय झालं ते सांग. सिद्धू म्हणतो, अहो पप्पा तुम्ही बोलून दिलं तर बोलणार ना. संपत म्हणतो, तुझी आई तुला नेहमी सांगते गाडी जपून चालव, सावकाश चालव. अरे ऐकेल तू सिद्धू कसला. आजी म्हणते, अरे किती बोलशील, हे काय वेळ आहे का रे बोलण्याची. अगदी त्याची चूक असल्यासारखं त्याच्यावर ओरडतोय. आता आजी आणि संपत दोघांमध्ये पण सुरू होतं. सिद्धूला काय सांगायचं असतं हे दोघं पण ऐकून घेत नाही. तो मनात म्हणतो, अरे यार यांना कसं सांगू, हे सगळं खोटं आहे, हे ऐकूनच घ्यायला तयार नाही. पण मनातल्या मनात खुश होत म्हणतो, भावना मॅडमसाठी मी एवढं तर करू शकतो. तेवढ्यात भावनाचा फोन येतो आणि सिद्धू विसरतो, त्याच्या पायाला लागलं. तो पटकन बाजूला निघून जातो. आता सगळे आ करून बघत असतात. संपत म्हणतो, आई हे काय होतं, आतापर्यंत याला चालता पण येत नव्हतं, याच्यावरून आपण भांड भांड भांडलो आणि फोन आल्याबरोबर हा धावत सुटला. आजी म्हणते, हो तर संपत हा प्रेमात पडलाय. आता सिद्धूचे पंटर एकमेकाकडे बघायला लागतात. संपत म्हणतो, आई हे काय बोलते, सिद्धू आणि प्रेमात? आजी म्हणते, एवढं सगळं नाटक माणूस प्रेमातच करू शकतं. सिद्धूचे पंटरकडे बघत म्हणते, आता खरं खरं सांगायचा ती मुलगी कोण आहे. तिघं सगळ्यांकडे बघतात आणि पळून जातात. संपत म्हणतो, अच्छा म्हणजे सगळ्यांना माहिती आहे तर. आता तो आणि आजी मोठ्याने हसायला लागतात. सिद्धू म्हणतो, हां भावना मॅडम बोला ना, काय सेवा करू? भावना दातकात म्हणते, मी तुम्हाला सांगितलं होतं त्या मुलाला फक्त घाबरायचं, तुम्ही त्या मुलाला मारहाण केली. सिद्धू हसत म्हणतो, काय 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 काय? भावना म्हणते, काय म्हणजे किती लंगडत होता तो, चालताना त्रास होतोय त्याला. सिद्धू मोबाईल छातीला पकडतो आणि म्हणतो, भावना किती काय तुला माझी काळजी. आता सिद्धूला एवढा आनंद होतो. भावना म्हणते, अरे हे बोलत का नाही आहे, फोन का ठेवला? एकतर त्या मुलाला मारलं आणि आता बोलायला पण तयार नाही. जगातील सगळी माणसं अशीच असतात का? बिचारा सिद्धू, त्याला किती दुखत असेल. मी फक्त धमकी द्यायला लावली आणि यांनी सरळ सरळ मारलं, असं कुठं असतं का? सिंचना वहिनीला कळालं तर किती वाईट वाटेल. आणि आपल्या नंदेने आपल्या भावाची सुपारी दिली हे कळल्यानंतर ती माझं काय करेल हे गाडे पाटील ना ह्यांना पण कळत नाही. नाही नाही, माझंच चुकलं, माझाच अतिरेक झाला. बिचारा सिद्धू. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.